नमस्कार मंडळी, तर Entertainment World मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आपण बघत आहोत बिग बॉस मराठीमध्ये सत्याचा पंचनामा या टास्क दरम्यान अरबाज आणि निक्कीमध्ये खूप मोठा वाद झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि तो कोणत्या कारणावरून झालेला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन प्रेस करा. तर सत्याचा पंचनामा या टास्क दरम्यान जेव्हा निक्कीचा टर्न येतो तेव्हा big boss तिला प्रश्न विचारतात की निक्की, तुम्ही जे एखादी गोष्ट चुकल्यावर माफी मागता ती मनापासून मागता का? तर यावरती अभिजित म्हणतो की नाही, ती वरच्यावरतीच माफी मागते आणि परत त्याच त्याच चुका करते. तर यामध्ये अभिजित आणि निक्कीचा थोडासा वाद होतो. यावरूनच अरबाज निक्कीवरती चिडतो की तू त्याच्याशी त्याच्याकडे जा असं तो त्याला बोलतो आणि निक्कीची आणि अरबाजची खूप भांडणं होतात अभिजित निक्कीशी बोलण्यामुळे. अभिजित सावंत हा निक्कीविरुद्ध बोलल्यामुळे निक्कीला ते सहन नाही झालं आणि ती प्रचंड त्याच्यावरती भडकली आणि मोठमोठ्याने बोलू लागली. आणि यामुळे अरबाज पण तिला बोलला की तू शब्द फिरवते आहेस, फिरती आहेस. यावरून अरबाज तिला असं बोलला की जा तू त्याच्याकडेच जा असं म्हणत त्याने तेथील सामान जे आहे त्याची तोडफोड केलेली आपल्याला पाहायला मिळते. तर तुम्हाला यावरून काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपल्याला ए टीममध्ये आता फूट पडताना दिसत आहे. अरबाज आणि निक्कीमध्ये प्रचंड वाद झालेला पाहू शकता तुम्ही. अरबाज किती चिडलेला आहे तिच्यावरती आणि सामानाची तोडफोड देखील करत आहे. तर तुमचं मत यावर नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरातील चटपटीत माहिती तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचावी असं तुम्हाला वाटत असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया अशाच नवीन नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.